शासन ज्या काही योजना महिलांपर्यंत आणण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या प्रत्यक्षात महिलांपर्यंत पोचत नाहीत.
तर शेतकरी कामगार पक्षाने कायमच खूप काम केलंय. कधी कधी आम्ही संवाद साधण्यात कमी पडतो आणि प्रसिद्धीपासून आम्ही दूर राहतो. सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही मांडतोय तो भूमिपुत्रांच्या रोजगाराचा.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका न होता गेली 7-8 वर्ष मुंबई महापालिका असेल, पनवेल महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असतील, तर एक माणूस या ठिकाणी किंवा एक व्यक्ती हा कारभार करतो, ही काय लोकशाही नाही. लोकशाहीची थट्टा आणि शोकांतिका आहे असं मला वाटतं.
चाल पुढं तुला रे गड्या, भीती कुणाची, परवानगी कुणाची.
मला असं वाटतं शेतकरी कामगार पक्षाने कायमच खूप काम केलंय तळागाळातल्या लोकांपर्यंत, पण कधी कधी आम्ही संवाद साधण्यात कमी पडतो आणि प्रसिद्धीपासून आम्ही दूर राहतो. आज तुम्हा सगळ्यांना आमंत्रित करण्याचं कारण पण ते आज तुम्ही माध्यमात आमचे लोकांपर्यंत पोचायचा, कारण की जे आम्ही प्रश्न मांडतोय हे अतिशय जिव्हाळ्याचे आहेत, युवकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. कारण की सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही मांडतोय तो भूमिपुत्रांच्या रोजगाराचा, जमिनीला रास्त भाव मिळण्याचा. तर हे अतिशय लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. स्थानिक माणसाचं संरक्षण shekappaksh करतोय आणि हे युवकांना कळलं पाहिजे, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातनं महिलांना कळलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की रिअल जे इश्यूज आहेत, म्हणजे इवन हे नॅशनल लेवलला आहे, स्टेट लेवलला आहे, रिअल इश्यूजबद्दल बोललंच जात नाही मीडियावर सुद्धा, आणि नको त्या भलत्या चर्चा होत राहतात. आणि जे खरे विषय आहेत, कांद्याचा भाव काय, बटाट्याचा भाव काय, ह्याच्याबद्दल बोललंच जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास आहेत. आणि ती प्रश्न खऱ्या अर्थाने shekappaksh उचलणार.
महिला च्या माध्यमातून महिलांना देखील संघटित करण्याचं काम होतं आहे आणि भविष्याच्या काळामध्ये शेकाप पक्ष संघटना मजबूतीसाठी 50% महिलांना संधी दिली जाणार आहे, पदं दिली जाणार आहेत. कशा पद्धतीने पक्ष वाढेल?
खरं संघर्षाची पार्श्वभूमी असलेला शेतकरी कामगार पक्ष या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात कात टाकतोय. आमच्या नेतृत्वाने आता ठरवलेलं आहे की पक्ष संघटन हे संवादातून व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये अनेक विकासाचे मुद्दे या रायगडसाठी येऊन ठेपलेले आहेत त्याच्यामध्ये महिलांची एक निर्णायक भूमिका असणार आहे आणि शेका पक्षाच्या पुरोगामी विचारातून इथली महिला कार्यकर्ती आता संघटनेमध्ये ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याच्याकरताच या संवाद मेळाव्यातून मी अनेक ठिकाणी आमच्या महिला भगिनींना या संघटनामध्ये येऊन आपली पक्षाची ताकद वाढवा असं आवाहन मी त्या निमित्तानं केलेलं आहे.
सुरक्षिततेचा पण मुद्दा जो आहे त्याच्यावर आपण लक्ष देणार आहे, कारण की आज महिला सुरक्षित नाही आहेत.
खरं तर या समाजामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कोणाचे असतील तर ते महिलांचे आहेत.
मॅडम मॅडम
महिला सुरक्षितता हा एकच प्रश्न नाही, बेरोजगारीचा प्रश्न आहे, सर्वसामान्य स्त्रीला तिचं घर कसं चालवायचं हा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे. मग ते किराणा मालाचे किंवा गॅसचे भाव असू देत, मुलांची नोकरी असू दे, नवऱ्याची नोकरी टिकली पाहिजे, मुलांच्या शाळेमधील ॲडमिशन असेल किंवा बेरोजगार मुलाचा प्रश्न असेल, तर सर्वात जास्त प्रश्न या समाजात कोणाचे असतील तर मला असं वाटतं ते महिलांचे आहेत. आणि शासन ज्या काही योजना महिलांपर्यंत आणण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या प्रत्यक्षात महिलांपर्यंत पोचत नाहीत. ज्या 1500 रुपयाचं भांडवल केलं जाते ते आता 1500 रुपये पुन्हा सरकारच्या खात्यात देण्याची जेव्हा त्या महिलेवर वेळ आलेली आहे तेव्हा ती महिला काय स्थितीत आहे हे बघणं आता गरजेचं झालेलं आहे. आणि त्याकरता शेका पक्षाची महिला ताकद वेगळ्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम करेल आणि त्याकरताच आम्ही हे संघटन आता नव्याने सुरू केलेलं आहे असं मला वाटतं.
मॅडम, प्रत्येक तालुक्याच्या मेळाव्यामध्ये आपण महिलांना सहचिटणीस पद द्यावं अशी मागणी पक्षाकडे केलेली आहे. मुख्य बॉडीमध्ये महिला मोठं पद नाही आहे.
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचारांचा पक्ष आहे. फुले, शाहू, आंबेडकर, सावित्रीबाईंच्या विचारांवर चालणारा हा पक्ष आहे. आणि अशा वेळेला जर पक्षामध्ये महिलांची जर सक्षम ताकद निर्माण व्हायला मागते, पक्ष संघटनांमध्ये महिला आपसुकच आणि स्वतःहून जर पक्षामध्ये येत असतील तर ती माझी मागणी मला वाटतं रास्त आहे की चिटणीस मंडळातून जे काही निर्णय पक्षाच्या हिताचे होतात आणि समाजाच्या हिताचे होतात त्यामध्ये जर महिलांचे काही विचार पक्ष संघटनांनी जर स्वीकारले तर निश्चितपणे पक्षाला ती ताकदच मिळणार आहे असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांमध्ये जान फुंकण्याचं काम पुन्हा एकदा केलं जातं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांना याचा कसा फायदा होईल कार्यकर्त्यात ऊर्जा आल्यानंतर?
मला स्थानिक स्वराज्य संस्थांपेक्षा पक्ष संघटना मजबूत आणि नवीन तरुणांना जो विचार या जिल्ह्यामध्ये 75 वर्ष आणि 75 वर्षापूर्वी माझ्या आजोबांनी या जिल्ह्यामध्ये जो शेतकऱ्यांसाठी कुळ कायदा अंमलबजावणी करण्यासाठी जो लढा दिला त्याची आठवण प्रत्येक शेतकरी कामगार पक्षात तरुण कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे, ही खरी माझी मनीषा आहे. निवडणुका येतील, सत्ता अनेक वेळा आम्ही घेतल्या गेल्या, परंतु तरुणांना या ठिकाणी शिकवण्याची वेळ आहे. आज जी पक्षामध्ये थोडीशी पडझड झाली त्याच्यामुळे वैचारिकदृष्ट्या कार्यकर्ते तयार होत नाहीत तोपर्यंत पक्ष चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही. आणि ते काम आम्ही या 4 दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये केलं, सगळ्या तालुक्यात गेलो, सर्व पूर्ण टीम घेऊन लहान मोठ करून आम्ही 60-70 कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये फिरलो, तुम्ही काही ठिकाणी आम्हाला भेटलात सुद्धा पत्रकार म्हणून. मला वाटतं की असं काम केलं, आमची पक्षा केडर पार्टी आहे आमची, आणि त्या दृष्टिकोनातून ती पुन्हा घडली पाहिजे, वाढली पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
भाई, विधानसभेच्या निवडणुकीला आपण महाविकास आघाडीसोबत होतात, मात्र पाहिलं गेलं तर 3 जागी महाविकास आघाडीचेच उमेदवार उभं करण्यात आले. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, काय शेका पक्षाची भूमिका असणार आहे?
आम्ही महाविकास आघाडीबरोबरच आहोत, त्याच्यामध्ये सुधारणा होईल अशी माझी अपेक्षा आहे. इंडिया आघाडीचे नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आणि याच्यावर चर्चा सुरू आहे. मला वाटतं याच्यामध्ये सुधारणा होईल. त्याची काय परिस्थिती झाली कळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही. पण निवडणुका कधी होतील हे आम्हाला माहिती नाही, निवडणुका होतील की नाही हे पण माहिती नाही. पण स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका न होता गेली 7-8 वर्ष मुंबई महापालिका असेल, पनवेल महापालिका असेल किंवा जिल्हा परिषद असतील, तर एक माणूस या ठिकाणी किंवा एक व्यक्ती हा कारभार करतो, ही काही लोकशाही नाही. लोकशाहीची ही थट्टा आणि शोकांतिका आहे असं मला वाटतं.
विधान परिषदेचे जी निवडणूक होती, विधानसभेची जी निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी तुमची माफी मागितली असं म्हटलंय आपण, काय नेमकं आहे?
माफी नाही मागितली, चर्चा करताना त्यांनी दुःख व्यक्त केलं. माफी बिफी एवढे काय माझी माफी मागायला मी छोटा माणूस आहे, परंतु त्यांना कळली चूक आणि त्या पद्धती झाली नाही. ती तिकडे इथं रायगडमध्येच झाली नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती झालेली आहे आणि त्याची चर्चा होते आहे आता.
भाई, शेतकरी कामगार पक्ष मुळातच कायम संघर्ष करत राहिला शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी. आता रायगडमध्ये काही वेगवेगळे प्रकल्प येत आहेत, भूमिहीन होत आहेत शेतकरी, काय पुढची रणनीती असेल?
आता आमची मागणी एक आहे की या ठिकाणी आम्ही भाव वाढवायला मागत होतो, आता आम्हाला भागीदार करा म्हणून आम्ही मागतो आहे. आमच्या जमिनीची जी किंमत आहे त्याची भागीदारी करा. आज आमच्या पनवेलमध्ये 30,000 रुपयात घेतली, 27,000 रुपयात घेतली जागा. परवा आमचे अतुल म्हात्रे कालच त्यांनी सांगितलं 300 कोटी रुपयाला विकली. हे सगळी आकडेवारी आम्ही आणणार आहोत. ही आकडेवारी आम्हाला आता पार्टनर व्हायचं आहे. तुम्हाला इथे शाळा बांधायची आहे, तुम्हाला इथे कॉलेज काढायचं आहे, हॉस्पिटल बांधायचं आहे, बिल्डिंग करायची आहे, तुम्ही सांगायचं व्हॅल्युएशन करा आणि आमच्या जमिनीची किंमत ठरवा आणि त्याप्रमाणे आम्ही करायला मागतोय. हा लढा आहे. आणि दुसरी मागणी आमची राहणार आहे, जी गेली 4-5 वर्ष मी करतोय, जी जमिनीचा मूळ मालक होता त्या मूळ मालकाला आता त्यांनी विकत घेतली जागा म्हणून ज्याचं व्हॅल्युएशन आलं आणि त्याला जर नुकसान भरपाई मिळाले त्याचा 40% हिस्सा आम्हाला पुन्हा मिळाला पाहिजे.
भाई,
म्हणजे 2 लाखांनी त्यांनी जागा घेतली, ती जागा आता 2 कोटीला गेली, त्यातला आम्हाला 40% हिस्सा मिळाला पाहिजे, ही मागणी shekappaksh करतोय. मला वाटतं की पण आजची ही बैठक नाही आहे, तुम्ही प्रश्न विचारला, मी उत्तर दिलेलं आहे, याचं व्यापक मी तुम्हाला उत्तर देईन आणि कशासाठी याची आकडेवारी घेऊन सांगेन. आज आम्ही कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधायला आलो, तो संवाद करून त्यांचं मत घेणार आहोत. 8-10 दिवसात पक्ष संघटनेमध्ये बदल कसा करायचे हे या संवाद यात्रेत आम्ही सांगत आलो, ती चर्चा करतील आणि त्याप्रमाणे आम्ही त्याची अंमलबजावणी करेल.